नमस्कार, Suman's Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एक महाराष्ट्रीयन न्याहारीचा पदार्थ बनवतोय, तो म्हणजे लसणाच्या पातीचे आयते. करायला खूप सोपे आहे आणि तितकेच पौष्टिकसुद्धा आहे. तर रेसिपीला सुरुवात करण्याआधी तुम्हाला एक निवेदन आहे, अजूनपर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा आणि हो, रेसिपी आवडली तर एक लाईक नक्की करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे आयते बनवण्यासाठी एक कप रेशनिंगचे तांदूळ स्वच्छ दोन तीन पाण्याने धुतलेले आणि रात्रभर भिजवून घेतलेले आहे. आता तुम्हाला जर घाई असेल तर तुम्ही सहा तास हे तांदूळ भिजवून घेतले तरी चालेल. आता ह्या तांदळातलं पाणी आपल्याला काढून टाकायचं आहे. आता इथे मी मिक्सरचं मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्यामध्ये आपल्याला हे भिजवलेले तांदूळ घालायचे आहे. आता यामध्येच घालायचं आहे आपल्याला मुठभर कोथिंबीर, त्यानंतर चार हिरवी मिरची, पण तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही तिखट कमी जास्त करायचं आहे. त्यानंतर लसणाची पात घालायची आहे, कारण लसणाची पात ही फक्त थंडीच्या दिवसातच भेटते, त्यासाठी आवर्जून हे आयते करावे आणि खावे. आता यामध्येच घालायचं आहे अर्धा चमचा जिरं, चवीपुरतं मीठ, त्यानंतर अर्धा छोटा चमचा इथे धना पावडर घेतलेली आहे आणि आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालून सरथ सरसरीत असे हे वाटून घ्यायचं आहे. तर इथे आपण हे सगळं वाटून घेतलेलं आहे आणि एवढं वाटण्यासाठी मला अर्धा ग्लास पाणी लागलेलं आहे. आता हे आपण एका भांड्यात काढून घेऊ. आता आपल्याला आयते बनवायचे, त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे आणि पॅन गरम झाला की आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. अगदी थोडंसं लावायचं, बघा ह्या पद्धतीने लावायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला पॅन पुन्हा पुसून घ्यायचा आहे. पुसल्यानंतर लगेचच आपल्याला आयते घालून घ्यायचे आहे. आता तुमचं जर मिश्रण थोडंसं घट्ट असेल तर थोडंसं पाणी घालून तुम्ही ॲडजस्ट करायचं आहे. बघा या पद्धतीने आपल्याला मिश्रण घालायचं आहे. इथे आपण इनो, सोडा असं काहीही वापरलेलं नाही. बघा या पद्धतीने आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि गॅसची फ्लेम आपल्याला मोठी ठेवायची आणि खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आता वरची बाजू कोरडी झाली की त्यानंतर आपल्याला यावरती तेल लावायचं आहे. तुम्ही तूपसुद्धा लावू शकता, बटर लावू शकता आणि कडेनेसुद्धा थोडंसं तेल आपल्याला सोडून घ्यायचं आहे. आता जोपर्यंत कडा मोकळ्या होत नाही तोपर्यंत खालची बाजू ही भाजायची आहे. तर इथे आयत्याच्या कडा मोकळा झालेल्या आहे. आता आपण पलटी करून घेऊ. बघा छान असं भाजलेलं आहे. आता याला सुद्धा थोडंसं आपल्याला तेल लावायचं आहे आणि खालची बाजूसुद्धा खमंग अशी आपल्याला भाजून घ्यायची आहे.
तर इथे खालची बाजूसुद्धा खमंग अशी भाजलेली आहे. आता आपण ही काढून घेऊ आणि बाकीचे राहिलेले सुद्धा ह्याच पद्धतीने बनवून घेऊ. तर इथे आपला महाराष्ट्रीयन न्याहारीचा पदार्थ म्हणजे लसणाच्या पाथीचे आयते खाण्यासाठी तयार झालेले आहे. तुम्ही इथे बघू शकता, अतिशय सुंदर मऊ लुसलुशीत असे हे तयार झालेले आहे आणि एकदम झटपट होतात. थंडीच्या दिवसामध्ये लसणाची पात ही आवर्जून बाजारात येते, तर तुम्ही हे आयते जरूर करून बघा, चवीला अप्रतिम लागतात. तुम्ही न्याहारीसाठी बनवा किंवा संध्याकाळी जेवणासाठी हलकं फुलकं जेवण म्हणून सुद्धा तुम्ही बनवू शकता. काही फारसा जास्त असा वेळ लागत नाही आणि एकदम कमी साहित्यामध्ये होतात. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही लसणाच्या पाथीचे आयते जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.